नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही 10वी पास झाला असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण तुम्हाला फ्रीमध्ये टॅबलेट भेटू शकतो. तो कसा, त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपले टेलिग्राम चॅनलही असून त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, जिथे तुम्हाला नवनवीन योजनांची माहिती, शासकीय योजनांचे GR, PDF files share केल्या जातात, त्यामुळे तेही जॉईन करायला विसरू नका. तुम्ही 10वी पास असाल, तुमचा रिझल्ट आता डिक्लेअर झालेला आहे. आता तुम्हाला फ्री टॅबलेटसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर काय आहे योजना, चला तर मग पाहूया. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, ज्याला महाज्योती असं म्हटलं जातं, त्यांच्यामार्फत 15/5/2025 रोजी एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, JEE NEET MHT CET 2025-27 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE NEET MHT CET batch 2025-27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB per day internet data पुरवण्यात येईल. योजनेच्या लाभासाठी पात्रता काय आहे पहा. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेअर उत्पन्न गटातील असावा. म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर असायला हवं. सन 2025मध्ये इयत्ता 10वीचे परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभाकरता पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही 11वीला सायन्सलाच ॲडमिशन घेतलेलं असेल तरच यासाठी अर्ज करू शकता. विद्यार्थ्याची निवड ही त्याच्या इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे याच्यामध्ये तुमची निवड तुमची जी काही कास्ट असेल आणि तुम्हाला 10वीला किती पर्सेंट मार्क्स मिळालेले आहेत त्यावर तुमची निवड असेल. अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत इथं तुम्ही पाहू शकता. आधार कार्ड, यामध्ये तुम्हाला फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही लागणार आहे. रहिवासी दाखला, ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो, कास्ट सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा प्रवेश पावती, दिव्यांग असल्यास त्याचा दाखला, अनाथ असल्यास त्याचा दाखला. ही कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायची आहेत.
यामध्ये आरक्षण कसं आहे पाहू शकता. OBCसाठी 59% आहे, VJAसाठी 10%, NTBसाठी 8%, NTCसाठी 11%, NTDसाठी 6% आणि SBCसाठी 6% असं एकूण 100% आरक्षण आहे. समांतर आरक्षण पुढील प्रमाणे आहे. प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित असतील, दिव्यांगाकरता 4% तर अनाथांसाठी 1% जागा असेल. आता अर्ज कसा करायचा आहे पहा. महाज्योतीच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि नोटीस बोर्डमधील application for JEE NEET MHT CET batch 2025-27 training यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावे. म्हणजे अर्जासोबत जी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत त्यावर तुम्हाला सिग्नेचर करायचे आहेत. अटी व शर्ती पहा याच्या काय आहेत. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक 31/5/2025 हा आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धत बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करावा. तर असा हा महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. आता पाहूयात की अर्ज कसा या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. आता इथं तुम्हाला तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल. यामध्ये तुम्हाला 3 स्टेप भरायचे आहेत. पर्सनल डिटेल्स, क्वालिफिकेशन डिटेल्स आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तुम्ही कशासाठी अप्लाय करणार आहेत, तुम्ही JEEसाठी अप्लाय करणार आहेत, नीटसाठी का MHT CETसाठी, हे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. पहिलं नाव टाकायचं आहे, वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, तुम्हाला तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव टाकायचं आहे. वडिलांचं पूर्ण नाव, आजोबाचं नाव आणि सरनेम म्हणजे तुमचं आडनाव टाकायचं आहे. मेल फिमेल सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ निवडा. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ तुम्हाला निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आर you orphan म्हणजे तुम्ही अनाथ आहात का? आर you orphan म्हणजे तुम्ही अनाथ आहात का? असताल तर यस करा, अन्यथा नाही करा. Are you person with disabilities म्हणजे तुम्ही अपंग आहात का? असताल तर यस करा, अन्यथा नो करायचं आहे तुम्हाला इथं.
जर तुम्ही अपंग आहात असं जर केलं तर यापैकी तुम्हाला त्याची कॅटेगरी निवडावं लागेल. अपंगत्वाचा प्रकार तुम्हाला इथं निवडावा लागेल, तुम्ही कशा प्रकारचे अपंग आहात. त्यानंतर खाली यायचं आहे, तुम्हाला तुमची सोशल कॅटेगरी आता सिलेक्ट करायची आहे, म्हणजे तुमची कास्ट कॅटेगरी तुम्हाला इथून सिलेक्ट करायची आहे. OBC, VJ, NTB, NTC, NTD आणि SBC यामध्ये तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करा, सोशल कॅटेगरी सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची कास्ट सिलेक्ट करा. यामधील कुठली कास्ट आहे ती तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहे का नाही याला टिक मार्क करायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे, नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे, डोमेसाईल तुमचा जिल्हा निवडायचा आहे, कुठल्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी आहात. त्यानंतर राज्य येणार आहे. तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस, तुम्ही शहरात राहत असाल तर अर्बन करा, खेड्यामध्ये राहत असाल तर रुरल करा. त्यानंतर तुमचा पोस्टल ॲड्रेस, इथून जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव, हाऊस नंबर, पिनकोड टाकून तुम्हाला परमनंट ॲड्रेस सेम अशा प्रकारे असेल तर याला टिक मार्क करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर दाखवणार आहे, इथं ईमेल ID भरायचा आहे तुम्हाला आणि सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. 2 नंबरला त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स भरायचे आहेत. आता name and place of school, इथं तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव आणि प्लेस ऑफ स्कूल म्हणजे शाळेचं नाव आणि तुमची शाळा कुठं आहे हे तुम्हाला इथं भरायचं आहे. समजा तुम्ही एखाद्या शाळेमध्ये असाल तर त्या शाळेचं नाव आणि ती शाळा कुठं आहे ते तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, इथं बोर्ड टाकायचं आहे. तुमच्या 10वीचं कुठलं बोर्ड असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, जसं Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune. त्यानंतर इयर ऑफ पासिंगमध्ये तुम्हाला इथं 2025 दाखवणार आहे. जे विद्यार्थी 2025मध्ये पास झालेले आहेत तेच फक्त यासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर तुमच्या मार्कशीटवर टोटल मार्क्स किती आहेत ते टाका, त्यापैकी किती मार्क्स तुम्हाला मिळाले ते टाका आणि पर्सेंट ऑफ मार्क्स ऑटोमॅटिक तुमचं कॅल्क्युलेट होणार आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करा. आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स काय काय अपलोड करायचे आहेत पहा. तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे, ज्याची साईज 200 KBच्या आतमध्ये असायला हवी. आणि या ज्या डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत ते फक्त तुम्हाला JPG, JPEG फॉर्मॅटमध्येच अपलोड करायचे आहेत. या व्यतिरिक्त कुठल्याही दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करू नका. त्यानंतर खाली यायचं आहे, तुम्हाला सिग्नेचर म्हणजे स्वतःची सही अपलोड करायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, विद्यार्थ्याचा आधार कार्ड अपलोड करायचा आहे. यामध्ये दोन्ही साईड तुम्हाला एकाच पेजवर घेऊन अपलोड करायचे आहेत. कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे.
नॉन क्रिमिलेअर अपलोड करायचं आहे. SSC marksheet upload करायची आहे. जर तुमची मार्कशीट किंवा सर्टिफिकेट आलेलं नसेल तर तुम्ही ऑनलाईन 10वी बोर्डाची प्रिंटआउट काढून अपलोड करू शकता. तुमचा जो काही रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे त्याची प्रिंट तुम्ही इथं अपलोड करून घ्या. त्यानंतर खाली या, 11वीचं बोनाफाईड, तर इथं 11वीचं बोनाफाईड अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं 11वीची ॲडमिशन रिसिप्ट म्हणजे प्रवेश घेतलेली पावती तुम्हाला जोडायची आहे. आणि शेवटला तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट जोडून ही सर्व कागदपत्रे जोडून झाल्यानंतर तुम्हाला खाली सबमिटचे ऑप्शन दाखवेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा अर्ज सबमिट होऊन जाईल. त्याची प्रिंटआउट काढून ठेवा. त्यानंतर जर तुमची यामध्ये निवड झाली तर तुम्हाला ईमेल किंवा मोबाईलद्वारे कन्फर्मेशन कळवले जाईल आणि पुढची प्रोसिजर सांगितली जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या मोफत टॅबलेटसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करत असताना काही अडचण येत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.